सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या भेकराई नगरच्या वार्ड क्रमांक 11मध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद 2025ची निवडणूक जी आहे ते मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी अनेक चेहरे जे आहे ते वार्ड क्रमांक 1पासून ते 16पर्यंत अनेक व्यक्ती जे आहे ते समस्या सोडवण्यासाठी अग्रसर असतानाचं दिसून येते. मात्र भेकराई नगरच्या वार्ड क्रमांक 11मधून जर आपण पाहिलं तर अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार हे देखील कपबशी या चिन्हाला घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, नागरिकांच्या अडचणीला दूर करण्यासाठी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये ते अग्रसर आहेत. यावेळेस ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अक्षयदादा, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अनेक वर्ष आपण शिवसेना शिंदे गटाचे एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून राहिलेला आहे. अनेक वर्ष शिवसेना शिंदे गटामध्ये आपण प्रामाणिकपणे पद्धतशीर काम केलेले आहे आणि होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडनं आपल्याला अधिकृत उमेदवारी जी आहे ते सुद्धा मिळणारी होतं, मात्र ती मिळाली नाही, तरीसुद्धा आपण अपक्ष उमेदवारी लढत आहात. काय सांगाल याबद्दल?
पक्षाने उमेदवारी दिली नाही दिली याचा प्रश्न आता राहून गेलेला आहे. याचं उत्तर मी मुलाखतीमधून दिलेलं आहे आणि लढायचं हे मी ठरवलं होतं. पक्षाने संधी दिली नाही दिली तरी मी लढायचं हे ठरवलं होतं. पण मी ज्या संघटनेसाठी काम करत होतो त्या संघटनेने मला संधी द्यावी ही माझी इच्छा होती मनापासून. पण त्यांच्या मनात काय आलं, त्यांना कोणी काय सांगितलं मलाही माहीत नाही. पण प्रभागाच्या विकासासाठी आणि जनतेसाठी मला लढायचं होतं आणि मी लढाई करणार.
नक्कीच होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांच्या मूलभूत प्रश्न आहेत, नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत, ज्यामध्ये आपण वॉटर मीटर आणि गटर म्हणतो, रोडचा प्रलंबित प्रश्न आहे. मग ज्यामध्ये आपण कोणते मुद्दे असणार आहे ज्यावरती आपण होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये लढणार आहात, काय सांगा?
सर, माझा पहिला मुद्दा असेल टँकर माफिया. आज माझ्या प्रभागामध्ये बऱ्याच सोसायट्या येतात. त्या सोसायट्यांमध्ये महिन्याला फ्लॅट वाईज 500 रुपये घेऊन पाणी दिलं जातं. एका एका सोसायटीला 35-35 हजार, 40 हजार रुपयाचं फक्त पाणीसाठी महिन्याला मोजावे लागतात. माझी पहिली हे असेल की ते पाणी त्यांना मोफत मिळालं पाहिजे. त्यानंतर शिक्षक कॉलनी. शिक्षक कॉलनीमध्ये हा एकदम क्लास 1 अधिकाऱ्यांचा, शिक्षक लोकांचा, सुशिक्षित लोकांचा एरिया आहे. ह्या एरियामध्ये मी प्रचारासाठी फिरत असताना प्रत्येकाच्या दारासमोर मला पाण्याच्या टाक्या दिसल्या. ह्या टाक्या हटवणे, मुबलक पाणी कसं मिळेल हे माझं पहिलं विजन असणार आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे कचऱ्याचा. आज नगरपरिषद, महानगरपालिकेच्या कचऱ्याच्या गाड्या पाठवल्या जातात, त्या मुबलक प्रमाणामध्ये मिळत नाही आणि लोकांना, सोसायटीवाल्यांना कचरा देण्यासाठी पैसे मोजावे लागतात. ते परत दुसऱ्यांदा मी बंद करणार आहे. रस्ते, MGPची पाईपलाईन टाकणारे रस्ता खोदला, पण त्यानंतर ते काँक्रिटीकरण जे व्हायला पाहिजे होतं ते नाही झालं. माझं हे असणार आहे की सगळे रस्ते चकाचक झाले पाहिजे माझ्या प्रभागातले, हे माझं विजन असणार आहे. अजून ह्या भागामध्ये वाढती लोकसंख्येनुसार तरुणाईंना अभ्यासासाठी सुशिक्षित दोन चांगल्या दर्जाच्या अभ्यासिका उभारणे, त्यामध्ये MPSC UPSCचे विद्यार्थी घडतील अशा अभ्यासिका उभारणे. त्यानंतर वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी एक छोटंसं गार्डन उभं करणे, लहान मुलांसाठी गार्डन उभं करणे ही माझी प्राथमिक ध्येय आहेत.
नक्कीच आपण शिक्षणासंदर्भात बोललेला आहात. आज आपण पाहतोय पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ओळखलं जातं आहे. मात्र आता पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत उच्च दर्जाचं शिक्षण घेऊनसुद्धा बेरोजगारीला सामोरे जात आहे. अशा तरुण तरुणीला काय संदेश देण्याचा आपण प्रयत्न कराल?
तरुणांना मी एकच संदेश देतो, योग्य नेतृत्व पाठीमागे उभं राहा. तुमच्या आमच्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी द्या. नक्कीच सर्वसामान्यांच्या गरजा ह्या सर्वसामान्य व्यक्तीलाच माहीत असतात, त्यालाच जाणीव असते. त्यामुळं तुमचा आवाज जो ऐकेल त्याच्या पाठीमागे विचार करून उभं राहा आणि तुमच्या आमच्यातील एका नेतृत्वाला संधी द्या.
प्रभागामधल्या रोडचे प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ह्या सर्व गोष्टीला तर प्रत्येक उमेदवार सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र कोणताही उमेदवार वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराबद्दल कोण बोलत नाही आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र पोलीस आणि दक्षता विभाग महिला आयोगाच्या माध्यमातून मी असा एक पर्याय त्यावर शोधला की मी दर रविवारी जनता दरबार घेणार आहे. एक रविवारी जनतेच्या समस्या ऐकून घेणे, गुरुवारी त्याच्या तोडगा काढणे आणि दुसऱ्या रविवारी महिलांच्या समस्या ऐकून घेणे, त्याचा तोडगा काढणे. 7 दिवसाला ही मिटिंग घेणे, जनता दरबार घेणे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे, महिलांना होणारे अत्याचारही सोडवणे.
जनता या भागातून आपल्याला साथ देईल असा आपला ठाम विश्वास आहे का?
100% जनता जनार्दनच न्याय देणार आहे. पक्षाने अन्याय केला म्हणून त्यातला थांबणाऱ्यातला मी नाही आहे. माझं घर चालवाय पक्ष येत नाही. मी स्वतः माझं घर चालवत होतो, मी सक्षम आहे आणि जनतेलाही माहिती आहे मी संघटनेसाठी किती काम केलेलं आहे. त्यामुळे 100% जनता गोरगरीब मुलांच्या पाठीमागे, सर्वसामान्यांच्या पाठीमागे उभा राहील याचा मला पक्का विश्वास आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार?
जनतेकडनं मला फक्त मतरूपी आशीर्वादाची अपेक्षा आहे. त्यांनी मला या निवडणुकीमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी. प्रामाणिकपणे मी त्यांचं काम करेल आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी माझ्या प्रभागाचा कायापालट करून दाखवेन.
निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये जनतेसाठी पहिली विकास कामे कोणती करणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये माझ्या प्रभागातील 250 युवकांना मी रोजगार, चांगल्या कंपनीत रोजगार संधी उपलब्ध करून देणार आहे. महिलांसाठी महिला आयोग, पोलीस स्टेशन यांच्या वतीने करणार आहे. आणि माझा पहिला प्रश्न असणार आहे टँकर बंद करणे, हा सगळ्यात मोठा माझा हे असणार आहे, मानस असणार आहे. माझा प्रभाग मला टँकर मुक्त हवा आहे आणि सुजलाम सुफलाम हवा आहे.
वार्ड क्रमांक 11 मधून अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार हे कब्बशी या चिन्हाला घेऊन जनतेपुढे जात आहे, जनतेचा आशीर्वाद घेत आहे. निश्चितच होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये जनता अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार यांना साथ देईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर जनतेच्या समस्याला अहोरात्र सोडवण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 11 मधून अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार हे करत आहे. त्याचबरोबर सलोनी आपण पाहतोय अक्षयदादा पवार यांचे बंधू आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार हे वार्ड क्रमांक 11 मधून लढत आहेत, काय वाटतंय, जनता साथ देईल?
आता काय झालं माहिती आहे, ह्या इलेक्शनमध्ये आपण खरं तर शिवसेना शिंदेगट पक्षाच्या उमेदवाराचा दावेदार होतो.
आपल्याला दुर्दैवाने पक्षाने नाकारलं, त्यामध्ये काय असेल, काय झालं, काय घडामोडी घडल्या ह्याची आम्हाला कल्पना नाही. पण आम्ही आमच्या नावापुढे नगरसेवक हा लेबल लावायचा नसून आम्हाला जनतेसाठी काय करता येईल, म्हणजे आम्ही ही आता इलेक्शन लढतोय, हा आमचा व्यवसाय म्हणून इलेक्शन लढत नाही, तर आम्हाला सर्वसामान्य जनतेला सुखसुविधा द्यायच्यात, सर्वसामान्य जनतेच्या छोट्या छोट्या गोष्टींच्या अडीअडचणीसाठी उभं राहायचं आहे, म्हणून आम्ही नगरसेवकच्या इलेक्शनसाठी सामोरे जातो आहे.
दादा, आपण बोलल्याप्रमाणे असं जाणवतं की या भागामध्ये नक्कीच भरपूर काही समस्या आहेत, अडीअडचणी आहेत जे सोडवल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय. मग त्या कोणत्या अडीअडचणी आहेत ज्या सोडवलं पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय, काय सांगाल?
आता तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, 2.5 वर्षापूर्वी MGPची पाईपलाईन झाली. त्या पाईपलाईनच्या वेळेस भेकराई माता शाळेचा रस्ता हा खोदला होता. खोदल्यानंतर पाईपलाईन गाडली, सगळं झालं. आज तिथं त्या रोडवरती जे बिल्डर असतील किंवा काय असतील त्यांनी तिथं 5-5 6-6 कनेक्शन घेतलेले स्वतःचे, रस्ता उकारले, पण त्याच्यावरती परत कॉन्क्रीट त्यांना करता नाही आलं. तुम्ही आज ज्या ठिकाणी माझी मुलाखत घेताय, ह्या मुलाखतीच्या ठिकाणी जिथं थांबलो ना आपण, त्या ठिकाणचा रस्ता मागच्या 10 वर्षात परत कधी झाला नाही. हा 10 वर्षापूर्वी रस्ता झाला आहे. ह्या ठिकाणचे चेंबर असतील, म्हणजे जागोजागी चेंबर दिलेत, पण त्या चेंबरला होल नाहीत. जर का पावसाचं पाणी आलं ना तर चेंबरमध्ये न जाता ते पाणी सरळ रस्त्याने जातं. अक्षरशः शाळेतील लोकं, म्हणजे शाळेतील लहान मुलं ज्या शाळेत म्हणजे त्यांना त्यांचे पालक सोडवायला जातात किंवा लहान मुलं ये जा करत असतात, त्यावेळेस अक्षरशः त्या पाण्यात घसरून कितीतरी वेळा अपघात घडलेले आहेत. फक्त आता ह्याच्यामध्ये एखाद्याचा जीव जाणंच बाकी आहे. आता दुसरी गोष्ट, मग कचऱ्याचा प्रश्न सांगतो तुम्हाला. वरती लहान मुलांची आदर्श शाळा आहे, त्या टेकडीच्या कडेला तुम्ही जाताय तर प्रत्येकजण तिथं आज उमेदवार असेल, प्रत्येक उमेदवार जो आहे तो त्या टेकडीच्या कडेने जातो, त्याला प्रत्येक ठिकाणी ते गेलेलाच येतो. असा कुठलाच उमेदवार नाही की त्या ठिकाणी गेला नाही. माझा भाऊ जरी असेल तरी तो पण त्या ठिकाणी वरनं गेला आहे. त्याला पण मी त्या दिवशी दाखवून दिलं की हा प्रश्न तुला पहिल्यांदा सोडवावा लागेल. इथं लहान मुलं, तुझी माझी लहान मुलं या शाळेत शिकतात, सर्वसामान्य गोरगरिबांची मुलं मराठी शाळेत शिकतात. तिथं शिकणारा प्रत्येक मुलगा जो आहे तो सर्वसामान्य बिगारी कामगारापासून काम तळागाळातल्या व्यक्ती तिथं लोक मुलं शिकतात. कुठलाही म्हणजे स्टँडर्ड लोक क्लासमधले मुलं तिथं त्यांची मुलं चांगल्या चांगल्या शाळेमध्ये आहेत, ते लाख लाख 2-2 लाख रुपये तिथं भरतात. पण इथं राहतात ते मुलं जे आहेत ते सर्वसामान्य मुलं आहेत, सर्वसामान्य घरातली मुलं आहेत. आज जर ते मुलं ते रोगराईला त्यांना जर लागली ना तर ह्यांच्या वडिलांना त्यांना खर्च करायला पैसे नाही आहेत. तो कचऱ्याचा प्रश्न तिथनं नाक दाबून अक्षरशः जावं लागतं. तुम्ही भेकराई माता शाळेच्या कडेला जावा, तिथं एक आत्ता पांढरा निळ्या कलरचा पत्रा मारलेला आहे, त्याच्या ठिकाणी तुम्ही रोज सकाळी 7 वाजता जाऊन बघताल ना, सफाई कामगार त्यांचं काम चोख बजावतात. सकाळी त्यांनी काम कचरा उचलला असतो, पण दुसऱ्या सकाळी तुम्ही 7 वाजता जाताल ना परत कचरा ढिकते तर आहे असंच आहे. ही समस्या सर्वात मोठी आहे. मग कचरा तिथं कोण टाकतंय? कचऱ्याच्या गाड्या त्यांच्या दारापर्यंत पोहोचत नाहीत. आमचा पहिला प्रश्न आहे की नागरिकांचा कचरा त्यांच्या दारातून उचलला जाणार.
हा आमचा पहिला प्रश्न आहे. नंतर पाण्याचा प्रश्न तुम्हाला सांगतो. आज ज्या शिक्षक कॉलनीचा एरिया जर असेल किंवा हिंद कॉलनीचा एरिया असेल, प्रत्येका दारात तुम्ही फिरा, स्वतः तुम्ही अभ्यास घ्या. प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक घराच्या दारात आहे ना सेंटेकची निळी टाकी किंवा काळी टाकी. आम्ही सगळ्यात अगोदर त्या निळ्या काळ्या टाक्या बंद करणार. ते टॅक्स भरतात, महानगरपालिकेला 10 पट 15 पट टॅक्स भरलेला आहे. आत्ता नगरपरिषदेला पण टॅक्स भरतात, त्यांचा तो मूलभूत हक्क आहे. अन्न पाणी वस्त्र निवारा ह्या मूलभूत हक्क आहेत त्यांचे, मग हे त्यांना भेटलेच पाहिजेत. वेळ प्रसंगी आमच्यासाठी मैदानात उतरू आणि त्यांच्यासाठी काम करू, हा आमचं पहिल्यांदा मिशन असेल.
नक्कीच या परिसरामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत जे मार्गी लागले पाहिजेत अशी तुमची इच्छा आहे. मात्र होणाऱ्या निवडणुकीच्या नंतरने आपले बंधू जर निवडून आले तर या प्रलंबित प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी सक्षम ठरतील का, तुम्हाला काय वाटतं?
100% सक्षम ठरेल. आज आम्ही इलेक्शनला सामोरं जातो, कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन सामोरं गेलो नाही. आम्हाला सर्व पक्षाची दारे ही उघडी आहेत. निवडून आलो तरी प्रभागासाठी काम करा, निवडून नाही आलो तरी प्रभागासाठी काम करणार आहे, हा मी जनतेला आज शब्द देतो. आणि काम कसं करून घ्यायचं आणि कोणाकडून करून घ्यायचं ह्याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे आणि आम्ही ते काम करणार. वेळप्रसंगी स्वखर्चातून पण आम्ही एखादं काम करू शकतो, एवढी आज ताकद भगवंताने आम्हाला दिलेली. आज कोरोनामध्ये महामारीच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरती भाजीपाला विकणारे आम्ही स्वतः सर्वसामान्य मुलं आहेत. आम्ही ज्या कुटुंबातून येतो ना ते शेतकरी कुटुंब आहे. आमच्या वडिलांची पूर्ण हयात ही गाडी चालवण्यामध्ये गेली, ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज आम्ही म्हणजे देवाने आम्हाला साथ दिली, सगळ्या गोष्टी झाल्या म्हणून आज आम्ही सक्षम आहे. पण एवढंच सांगतो, जनतेला 100% शब्द देतो की येणाऱ्या काळात निवडून येऊ, पडू, काय येऊ, पण पुन्हा 5 वर्षांनी आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे. उद्या जनतेने आम्हाला विचारलं नाही पाहिजे तुम्ही 5 वर्षापूर्वी इलेक्शनसाठी समोर आला होता, 5 वर्ष तुम्ही गायब झाला. आम्ही हे लोकांचं ऐकून घेणार नाही. लोकांनी 5 वर्ष नाही, इथून पुढचे कायम जनता साथ देईल नाही देईल माहीत नाही, पण कायम जनतेसोबत आम्ही ठामपणे उभं राहणार आहे. हाच एवढाच एक शब्द त्यांच्यासोबत येतो. तुम्ही म्हणले की समस्यांना किती पत हे करेन, समस्यांना सोडवण्यासाठी वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, 100% त्याच्यावरती दिवस रात्र एक करू. कुठल्याही नेत्याची दारं वाजवायला लागली तरी आम्ही ती वाजवायची तयारी आज आमच्यामध्ये आहे. आणि हे सगळं ताकद ठेवून घरादारावरती तुळशीपत्र ठेवून जनतेसाठी काम करण्यासाठी आम्ही या नगरसेवक पदासाठी उभं. आणि नगरसेवक हे आमचा व्यवसाय नाही आहे. ह्या नगरसेवकाच्या इलेक्शनला आम्ही स्पर्धा म्हणून बघतोय, हा आमचा व्यवसाय नाही. आम्हाला आमच्या नावापुढे नगरसेवक नावाची पार्टी लावून फिरायचं नाही किंवा काही नाही.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर भेकराई नगरच्या वार्ड क्रमांक 11 संपूर्ण परिसरामध्ये जर पाहिलं तर नागरिक वारंवार आपल्या हक्काचे टॅक्स जो आहे तो महानगरपालिकेला भरत असतोय. मात्र नागरिकांनी टॅक्स भरूनसुद्धा पाहिजे त्या मूलभूत गरजा त्यांना मिळत नसल्यामुळं या भागातले स्थानिक नागरिक जनता जी आहे ते पूर्णपणे त्रस्त झालेली आहे. आणि या प्रलंबित प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी वार्ड क्रमांक 11मधून अपक्ष उमेदवार अक्षयदादा पवार हे कपबशी या चिन्हाला घेऊन जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहणार आहे, अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे बंधू यांनी दिलेले आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.